उद्या म्हणजेच 3 ऑगस्टला एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं आहे, श्रावण केसरी. ठिकाण असणार आहे चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि या मैदान मित्रांनो एक नंबर बक्षीस आहे 1 लाख रुपये, 2 नंबरला 71,000, तर 3 नंबरला 51,000. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडते. आणि या मैदान नक्कीच आपल्याला मोठमोठी मारुती पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चॅनलसुद्धा आपल्या पाहताना पाहायला मिळते. मित्रांनो, वेगाची पंचमी केसरी सर्जा सर्जा या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर सर्जा आत्ताच काल झालेल्या 1 तारखेच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये हरण्यासोबत पळून गटाला सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाला होता. पण मित्रांनो, सेमी सेमी एकमध्ये पळत असताना याच गाडीमध्ये विठ्ठलांचा दिवाणी आणि लखनची गाडी लागली होती आणि सर्जा पब्लिकने लागला होता. त्यामुळे काही कारणास्तव सेमीला हार झाली. असणे मित्रांनो, खेळ म्हणले हार जीत होत असते. पण सर्जा पुन्हा एकदा 5 तारखेच्या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी सज्ज झाला आहे, अशी अपडेट आहे. मग.